नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आता मित्रांनो गणपतीचा सीझन संपला आहे आणि काल काय आहे की आमच्याकडे भरपूर सारी पाहुणी आलेली आणि बरंचसं जेवण उरलं आहे, तर ते आता आई कोंबड्यांना खायला घालते. आता हे केळीच्या पानावरती कोंबड्यांना खायला घालेल, केळीची किंवा चवळीच्या पानावरती. कारण काय आहे की आम्ही आता जमीन ओली असल्यामुळे जो राईस वगैरे आहे तो थोडासा खराब होतो, त्यामुळे आम्ही केळीच्या किंवा चवळीच्या पानावर टाकतो. त्यामुळे कोंबडी ते खातात आणि खाऊन झाल्यानंतर त्यांचं पोट नसेल भरलं तर ते केळीचं किंवा चवळीचं पान जे आम्ही टाकतो, ज्याच्यावर टाकतो, ते पण कोंबडी अगदी आवडीनं खातात. सो आता इकडे पाऊस गावी खूप आहे, आजच पाऊस कमी आहे म्हणून कोंबडी बाहेर सोडले. आता पाऊस इकडे अति जास्त असल्यामुळे आहे ना कोंबडी बाहेर सोडता नाही येत आणि आता मोकळ्या वातावरणामध्ये कोंबडी सोडली आहेत. तर बंदिस्त कोंबडी ठेवून आहे ना ती पाहिजे तशी कोंबडी होत नाही जशी मोकळ्या वातावरणामध्ये होतात. आणि एक चांगला अनुभव आला आहे. आम्ही आता जवळजवळ वर्ष झालं कुक्कुटपालन करतोय. मोकळ्या वातावरणामध्ये जी फिरणारी खाणारी कोंबडी असतात ना ती अगदी ॲक्टिव्ह असतात आणि मस्त तब्येतीने पण चांगली होतात आणि त्यांचं चिकन पण मस्त टेस्टी असतं. अगदी बंदिस्त कोंबडीचं टेस्ट पण एवढी काय खास नसते चिकनची. जे गावी राहणारे लोक आहेत त्यांना तर चांगलंच माहिती आहे. सो कुक्कुटपालन म्हटलं तर ओपन कुक्कुटपालन जे आपण करतो मोकळ्या वातावरणामध्ये तेच बेस्ट आहे आणि आम्ही त्याच पद्धतीने कुक्कुटपालन करतो आहे. तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओ आमच्या बघितले असेल. आता हे आईने जेवण टाकलं आहे जे उरलेलं राईस आणि डाळ मिक्स करून, सो ते आता एक थोड्या वेळा पंधरा वीस मिनिटांनी बघितलं तर कोंबडी पूर्ण संपवून टाकतात. आता ही बघा जी बरीचशी कोंबडी आता येत आहेत जी बाहेर फिरत होती, येऊन ते पण ते खायला चालू केलं आहे कोंबड्याने. सो मित्रांनो हा एक फायदा आहे की वे जेवण वेस्ट जात नाही उरलेलं जेवण. आणि आम्ही कोंबड्यांना आता पावसाळा चालू आहे त्याच्यामध्ये आम्ही आता बऱ्याचशा गोष्टी टाकत असतो, जसे काय बोलतात ते हळदीची पानं टाकतो आहे, पुन्हा शिवाय आम्ही दोडकीची पानं आहेत, वांगीची पानं, जे पालेभाज्यांचं जेवढं वेस्टेज आहे ना आम्ही आता भरपूर प्रमाणात कोंबड्यांना खायला घालतो आहे आणि कोंबडी मस्त आवडीने खातात. त्यामुळे आता खाद्यावरचा खर्च या पावसाळी सीझनला खूप चांगला कमी होतो. आता पावसाळा संपल्यावर ते पुन्हा कोंबडी मोकळ्या वातावरणामध्ये सोडणार, त्यामुळे ती पुन्हा चांगली तंदुरुस्त ॲक्टिव्ह होणार. तर एक नॉर्मल व्हिडिओ बनवली, आवडली तर लाईक करा नक्की. धन्यवाद.